संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह कोल्हापूरचं सांस्कृतिक वैभव अशी ओळख असलेल्या या नाट्यगृहाला गुरुवारी रात्री भीषण आग लागली. या आगीमध्ये हे नाट्यगृह पूर्णपणे भस्मसात झाले. केशवराव भोसले यांच्या जयंतीच्या आदल्या रात्री ही घटना घडल्यानं कोल्हापूरसह संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. शंभर वर्षांपेक्षा जास्त सांस्कृतिक वारसा असलेलं हे नाट्यगृह आगीमध्ये बेचिराख झाल्यानं कलाकार आणि नाट्यरसिकांना अश्रू अनावर झाले. अनेक कलाकारांनी नाट्यगृहाच्या पुनर्निर्माणाची मागणी ही सरकारकडे केलेली असून त्यासाठी आपण सुद्धा हातभार लावायला तयार आहोत असा पुढाकार दर्शवलाय. राज्य सरकारकडून सुद्धा नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी निधी जाहीर करण्यात आलाय. सुदैवानं या आगीमध्ये जीवितहानी झाली नसली तरी कलाकारांचं कलावैभव एका रात्रीमध्ये उद्ध्वस्त झाल्याचं म्हटलं जातंय. पण केशवराव भोसले नाट्यगृहाला आग नक्की कशी लागली, आठ ऑगस्टच्या रात्री नेमकं कोल्हापुरात काय घडलं त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. नऊ ऑगस्टला होणाऱ्या संगीत सूर्य केशवराव भोसले यांच्या जयंतीनिमित्त कोल्हापूरच्या खासबाग परिसरातल्या केशवराव भोसले नाट्यगृहात वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे हे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्यासाठी नाट्यगृहाच्या शेजारी मोठा मंडप आणि काही सेट सुद्धा उभारण्यात आले होते. तसंच नऊ ऑगस्टला सकाळी दहा वाजता केशवराव भोसले यांच्या जीवनावरच्या छायाचित्र प्रदर्शनाचं उद्घाटनही होणार होतं. त्यासाठी नाट्यगृहाच्या आवारात छायाचित्रही लावण्यात आली होती. आठ ऑगस्टच्या संध्याकाळी सुद्धा या नाट्यगृहात एक कार्यक्रम होता. या कार्यक्रमावेळी नाट्यगृह प्रेक्षकांनी तुडुंब भरलं होतं. पण हा कार्यक्रम रात्री साडेआठ वाजता संपला. त्यामुळे नाट्यगृह रात्री नऊ पर्यंत रिकामं झालं होतं. या नाट्यगृहाला लागूनच कुस्तीसाठी प्रसिद्ध असलेलं खासबाग मैदान आहे. नाट्यगृहाच्या शेजारीच प्रसिद्ध अशी खाऊ गल्ली आहे. त्यामुळे हा परिसर तसा गजबजलेला असतो. खाऊ गल्लीतल्या काही प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार रात्री साधारण नऊ वाजून पन्नास मिनिटांच्या सुमारास नाट्यगृहातनं स्फोटाचा मोठा आवाज झाला. तेव्हा लोक नाट्यगृहाच्या दिशेने धावले. तेव्हा नाट्यगृहाच्या एसी युनिटमध्ये आग लागून त्यातून धूर येत होता. ही आग हळूहळू वाढायला लागलेली. तर काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्याप्रमाणे नाट्यगृहाच्या मागे असणाऱ्या जनरेटरमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे जनरेटरनं पेट घेतला आणि या आगीनं रौद्र रूप धारण केलं. नाट्यगृहातला बराचसा भाग लाकडी असल्यामुळं आग झपाट्यानं वाढत गेली. नाट्यगृहाच्या गॅलरीत लागलेल्या आगीचे लोट अगदी छतापर्यंत पोहोचले आणि ही आग संपूर्ण नाट्यगृहात पसरली. या दुर्घटनेबद्दल तातडीनं अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. रात्री पावणे दहाच्या सुमारास अग्निशमन दलाच्या आठ ते नऊ गाड्या या घटनास्थळी दाखल झाल्या. पण तोपर्यंत फक्त पंधराच मिनिटात नाट्यगृहाचं छत, लाकडी रंगमंच खुर्च्या या सगळ्यांनीच पेट घेतला होता. रात्री दहा वाजता प्रेक्षक गॅलरीचं छत कोसळून आकाशात आगीचे मोठे मोठे लोट दिसायला लागले. या आगीची धग वीस ते पंचवीस फुटांपर्यंत जाणवत होती असं सांगण्यात येतंय. नाट्यगृहात जायचे दरवाजे बंद असल्यामुळं अग्निशमन दलाच्या जवानांनी दारं खिडक्या उघडून आतल्या बाजूची आग विझवण्यासाठी प्रयत्न चालू केले. पण कार्यक्रमासाठी आलेल्या मंडपामुळं अग्निशमन दलाचे बंब हे आतपर्यंत पोहोचायला अडथळा येत होता. त्यामुळे अग्निशमन दलाच्या जवानांनी बाहेरूनच पाण्याचे फवारे मारायला सुरुवात केली. काही जवान हे स्टेजच्या बाजूने आत जाऊन आतली आग विझवण्याचा प्रयत्न करत होते, पण धुरामुळे त्यांना आग विझवायला त्रास होत होता. संध्याकाळनंतर पाऊसही बंद झाल्यामुळं बंबांमधनं पाणी मारणं चालू होतं, पण आग शमण्याचं काही नाव घेत नव्हती. संपूर्ण केशवराव भोसले नाट्यगृह हे आगीच्या भक्ष्यस्थानी गेलं. ही आग पसरत मागे असलेल्या खासबा कुस्ती मैदानापर्यंत सुद्धा पोहोचली. तिथं असलेले लाकडी खांब एका मागोमाग एक कोसळल्यामुळे इथल्या कमानी कोसळल्या. मैदानातल्या प्रेक्षक गॅलऱ्यांनीही पेट घेतला. सातत्यानं पाण्याचा मारा करावा लागल्यामुळे महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे बंब सुद्धा अपुरे पडायला लागले. तेव्हा प्रशासनाकडनं तातडीनं कागल, पेठ वडगाव, जयसिंगपूर, हातकणंगले इथनं अग्निशमन दलाचे बंब मागवण्यात आले. महानगरपालिकेचा टर्न टेबल लँडर सुद्धा घटनास्थळी दाखल झाला. इतर बंबांचं पाणी या लँडरला जोडण्यात आलं. हळूहळू या लँडरद्वारे नाट्यगृहाच्या छतावरनं पाणी मारून आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण पाण्यानं पूर्ण भरलेला लँडर पाच मिनिटात रिकामा झाला तरी आग काही थांबली नव्हती. तेव्हा खासगी टँकर पुरवठादारांना सुद्धा टँकर पुरवण्याची विनंती करण्यात आली. रात्री साधारण साडे अकरा वाजता कोल्हापूर विमानतळावरचा लँडर सुद्धा मागवण्यात आला. आमदार सतेज पाटील, सचिन चव्हाण यांनी मिळेल तिथनं पाण्याचे टँकर आणले. या आगीची माहिती शहरामध्ये वाऱ्यासारखी पसरली होती. तेव्हा त्या ठिकाणी मोठी गर्दी सुद्धा उसळली. आसपासचे रस्ते, गल्ल्या पॅक झाल्या. आगीचे फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी लोकांनी गर्दी केल्यामुळं आग विझवण्यात अडचणी येत होत्या असं सांगण्यात येतंय. तेव्हा जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्जही करावा लागला. अखेर तीन तासांच्या अथक प्रयत्नानंतर रात्री बारा वाजता आग आटोक्यात आणण्यात अग्निशमन दलाला यश आलं. पण तोपर्यंत या आगीमध्ये नाट्यगृह आणि कुस्ती मैदानासह तब्बल पन्नास कोटींचं नुकसान झाल्याची माहिती ही समोर आली आहे. शंभर वर्षांचा कलेचा वारसा काही तासांमध्ये उद्ध्वस्त झाल्यामुळं कलाकारांकडनं हळहळ व्यक्त केली जाते. नाट्यगृह नव्याने उभारण्यासाठी सरकारकडे मागणी करण्यासोबतच कलाकारांनी सुद्धा त्यासाठी हातभार लावायला पुढाकार घेतलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा नाट्यगृह पुन्हा उभारण्यासाठी तातडीनं दहा कोटींच्या निधीची घोषणा केली आहे. पण या आगीसाठी आता प्रशासनाला सुद्धा जबाबदार धरलं जातंय. ही आग प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे आणि निकृष्ट दर्जाच्या कामामुळेच लागली असा आरोप करण्यात येतोय.
एकोणीसशे एकोणऐंशी पर्यंत या नाट्यगृहाचा ताबा राज्य सरकारकडे होता. त्यानंतर तो कोल्हापूरच्या महानगरपालिकेकडे देण्यात आलेला. एकोणीसशे ऐंशी ते चौऱ्याऐंशी आणि दोन हजार तीन ते पाच या काळामध्ये नाट्यगृहाचं नूतनीकरण करण्यात आलं होतं. नाट्यगृहात लाकूड, प्लायवूड आणि फोम पासून तयार केलेल्या वस्तू असताना सुद्धा आग लागल्यावर ती नियंत्रणात आणण्यासाठी सक्षम यंत्रणा नाट्यगृहात नसल्याचं सांगण्यात येतंय. तसंच एसी युनिट आणि इलेक्ट्रॉनिक रूमचं नूतनीकरणानंतर फायर ऑडिट झालं नसल्याचं सुद्धा आरोप होत आहे. या सुविधांसाठी महानगरपालिकेकडे पाठपुरावा करण्यात आला, पण निधी अभावी कामं लांबणीवर पडल्याचं मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष आनंद कुलकर्णी यांनी म्हटलंय. खासबाग मैदान आणि नाट्यगृहाच्या शताब्दीवेळी दोन हजार पंधरा मध्ये राज्य सरकारकडनं नूतनीकरणासाठी मोठा निधी देण्यात आलेला. त्यातनं फक्त पहिलाच टप्पा पूर्ण झालेला असून दुसऱ्या निधीच्या प्रतीक्षेत असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे एकंदरीतच नाट्यगृहातल्या व्यवस्थेबद्दलही प्रश्न उपस्थित होत आहेत. इतक्या वर्षात जे घडलं नाही ते आत्ताच का घडलं? ऐतिहासिक वास्तूंचं जतन करणं ही सरकारची जबाबदारी आहे. त्यामुळे याबाबत समिती नेमून चौकशी करण्याची मागणी संभाजीराजे छत्रपती यांच्याकडनं करण्यात आली आहे. खरं तर संगीत सूर्य केशवराव भोसले या नाट्यगृहाला तब्बल एकशे नऊ वर्षांचा मोठा आणि वैभवशाली इतिहास आहे. कोल्हापुरात कुस्त्यांचं जंगी मैदान बांधल्यानंतर नाट्यकला रुजवण्यासाठी शाहू महाराजांनी मैदाना शेजारीच नाट्यगृह बांधण्याची योजना आखलेली. त्यासाठी रोममधल्या नाट्यगृहाच्या बांधणीचा अभ्यास करून त्यानुसार कोल्हापुरात नाट्यगृह बांधण्याचं त्यांनी ठरवलं. या नाट्यगृहाचं बांधकाम सुद्धा एका खास वैशिष्ट्यानं करण्यात आलंय. जेव्हा कोल्हापुरात वीज आली नव्हती तेव्हा फक्त गॅस बत्तीच्या दिव्यांच्या उजेडात आणि माईक शिवाय प्रेक्षकांना नाटक आणि नाट्यसंगीताचा आस्वाद घेता येईल असं या नाट्यगृहाचं बांधकाम करण्यात आलं होतं. एकोणीसशे तेरा ते एकोणीसशे पंधरा या काळामध्ये या नाट्यगृहाचं बांधकाम पूर्ण झालेलं. या नाट्यगृहाच्या रंगमंचाखाली दहा फूट खड्डा असून ती आधी विहीर होती असंही सांगितलं जातं. गॅलरी आणि रंगमंचाचं बांधकाम सागवानी लाकडापासून करण्यात आलं होतं. या नाट्यगृहाला पॅलेस थिएटर असं नाव देण्यात आलं. अनेक दिग्गज कलाकारांनी या रंगमंचावरनं सुरुवात करून आपली कारकीर्द घडवली आहे. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये या नाट्यगृहाचं नामांतरण संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह असं करण्यात आलं. कोल्हापुरात जन्म झालेल्या केशवरावांनी वयाच्या चौथ्या वर्षी रंगभूमीवर पाऊल ठेवलं. अठराव्या वर्षी त्यांनी ललित कलादर्श नाटक मंडळी स्थापन करून संगीत सौभद्र, संस्कृत भाषेतील शाकुंतल अशी अनेक संगीत नाटकं सादर केली. केशवरावांच्या अल्पशः कारकिर्दीत त्यांना शाहू महाराजांनी मोलाचं सहकार्य केलं. विशेष म्हणजे ते शाहू महाराजांचे अत्यंत लाडके कलावंत होते. म्हणूनच या नाट्यगृहाला केशवराव भोसले नाट्यगृह असं नाव देण्यात आलेलं. या नाट्यगृहानं अनेक स्थानिक कलावंतांना वाव दिला.
कोल्हापूरला नाट्य आणि कलेची पंढरी करण्यात या नाट्यगृहाचा मोठा वाटा आहे. पण लोकांचं मनोरंजन करणारा, कलाकार घडवणारा आणि कलेचं वैभव टिकवणारा शंभर वर्षाचा हा सांस्कृतिक वारसा एका रात्रीमध्ये डोळ्यांदेखत भस्मसात झाला. ही घटना घडायच्या तासाभरापूर्वीच हे नाट्यगृह प्रेक्षकांनी खचाखच भरलं होतं. पण सुदैवानं आगीच्या आधीच कार्यक्रम संपला होता, नाहीतर ही घटना किती भीषण असती याची कल्पना सुद्धा न केलेली बरी.